लोकसभेची ही निवडणूक माझ्या प्रतिष्ठेची नसून जनतेच्या प्रतिष्ठेची आहे. संसदेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न हे इंग्रजीमधनं मांडावे लागतात. समोरच्या उमेदवाराची आणि माझी तुलना करा. तुम्हाला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा खासदार हवा आहे का निवडणुकीपुरता मते मागणारा खासदार हवा आहे, याचा तुम्हीच विचार करा आणि निवड करा, असं आवाहन भाजपाचे उमेदवार डॉ सुजय विखे यांनी सोमवारी केलंय. राशीन सिद्धटेक दुर्गाव आणि कर्जत इथे मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी संवाद साधलाय. यावेळी राशीन येथील प्रचार सभेमध्ये ते म्हणालेत की प्रचारासाठी गावोगावी जात असताना जनता म्हणते तुम्ही काळजी करू नका, विरोधकांमध्ये आता मेळ राहिला नाहीये, त्यामुळे ही निवडणूक जनतेची आहे. लोकसभेमध्ये भागामधील विविध प्रश्नांवरती बोलताना तड लावायला लागते, त्यासाठी मतदारांनी सुज्ञपणा दाखवून निवड करावी, तेव्हा विचार करून मला निवडून द्या. माझे आजोबा डॉक्टर बाळासाहेब विखे यांनी नगर दक्षिणचं नेतृत्व करण्याच्या वेळेस या भागामधील जनतेनं विश्वास दाखवला होता. आजोबांनी या भागामधील प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचे प्रयत्न केले होते, त्यामुळे या भागामधील नेमक्या प्रश्नांची जाण मलाही आहे. कुकडीच्या पाण्याचा प्रश्न मी खासदार म्हणून जर सोडवू शकलो नाही तर कोणताच खासदार सोडवू शकणार नाही, असंही ते म्हणालेत.
मंत्री माननीय रामजी शिंदे साहेब या ठिकाणी या गावामध्ये या तालुक्यामध्ये केलेल्या विकासाबाबतीत माहिती देतील. पण त्या ठिकाणी मला आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आपण नेमकी कोणत्या निवडणुकीला मतदान टाकत आहोत. ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान टाकल्यानंतर जे काही लोकसभेचे उमेदवार असतात या उमेदवारांकडून काय भाषणाची अपेक्षा असते, या उमेदवारांनी त्या ठिकाणी जनतेसमोर निवडणूक लढवत असताना काय मांडलं पाहिजे, तो जनतेचे मुद्दे कोणते दिल्लीमध्ये मांडणार आहे याच्यावर भाषण झालं पाहिजे. पण मला आश्चर्य वाटतं, समोरचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडे फार मुद्दे नाही, त्यांच्याकडे कुठला विकासाचा मुद्दा नाही, त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा कुठला मुद्दा नाही, त्यांच्याकडे पाण्याचा कुठला मुद्दा नाही, त्यांच्याकडे फक्त 2 किंवा 3च मुद्दे आहेत. पहिला मुद्दा ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या फ्लेक्स बोर्डवर पण लिहिलंय की ते घरचे आहेत आणि मी बाहेरचा आहे, असं त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे.
आणि मग त्या ठिकाणी भाषणामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे, तो माणूस या ठिकाणी निवडून येणार आहे, तो या नगर जिल्ह्याचं नाव दिल्लीमध्ये गाजवणार आहे आणि त्याच्या भाषणामध्ये ते सांगतात की विखे पाटील विकास करू शकत नाही, कारण की ते पार्किंगसाठी 20 रुपये घेतात. आता हा मुद्दा दिल्लीमध्ये कसा लागू होतो मला माहित नाही. आणि त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे की मी जर मला निवडून दिलं असे ते म्हणतात की मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहील, पण समोरचा माणूस तुम्हाला सापडणार नाही. आता हा 24 तास उपलब्ध राहणार आहे कारण त्याच्याकडे काही कामच नाही. आणि त्यापेक्षा महत्वाचा मुद्दा, तू मग 24 तास उपलब्ध राहशील पण तुझ्याकडे कोणी आलं पाहिजे ना बाबा. तिकडे सिस्टम वेगळी आहे मोरे साहेब, त्यांच्याकडे सिस्टम वेगळी आहे, त्यांच्याकडे लोक जात नाहीत, ते लोक उचलून घेऊन जातात. त्या ठिकाणी कोणाला फोन लावणे, एखादा माणूस इकडे दिसला का त्याला फोन लावणे, आणि तिसरा फोन जर नाही उचलला तर गडी तो संध्याकाळी नगरला सापडणार गाडीत. असे वेगळ्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये मला पाहायला मिळालं. समोरचे उमेदवार म्हणतात की यांनी उत्तरेतून दक्षिणेमध्ये अतिक्रमण केलं. उत्तरेतून दक्षिणेमध्ये अतिक्रमण करायचं सोडा, तुम्ही स्वतः माहिती घ्या आणि जे जे मी भाषणामध्ये बोललो याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला पुरावे देतो. त्या नगर शहरामध्ये एक आयुर्वेदिक कॉलेज होतं, हॉस्पिटल होतं, त्या ठिकाणी वाडिया पार्क समोर आहे. ते कोणीतरी गुन्हे म्हणून एक व्यक्ती त्यांची विचाराने ते उघडलं, संस्था उघडली. या लोकांनी तिथं जाऊन जो ताबा घेतला, जो ओरिजिनल मालक होता तो कुठे गायब झाला माहिती, त्यांचे ऑफिस बांधून टाकले, तिथून राजकारण करू राहिले. मग त्यांचा काही संबंध नाही त्या संस्थेशी. आणि म्हणून हे ताब्यात घेण्याची संस्कृती नगर शहरापुरतं मर्यादित आहे. तुम्हाला ती जामखेडला आणि कर्जतला आणायची का नाही तुम्ही ठरवा. ते म्हणतात आमचा उमेदवार चांगला आहे, त्यांचा उमेदवार म्हणतो की हा बाहेरचा आहे, त्यांच्यासाठी जो प्रचार करतोय तो बाहेरचाच आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एनसीपीचा फुल फॉर्म एनसीपी म्हणजे नातवंडांची पार्टी. यांचे नातू सगळीकडे चालतात, यांचे नातू मावळला चालतात, यांचे नातू माढ्याला चालतात, यांचे नातू कर्जत जामखेडला चालतात, पण विखे पाटलाचा नातू कोणाला चालणार अशी गंमत.
आणि म्हणून फक्त या सगळ्या प्रसंगामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय हे घेण्यामध्ये कोणी भाग पाडलं हे सगळं जग जाहीर आहे. हा निर्णय घेण्यासाठी मला त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने कौटुंबिक द्वेषाचं राजकारण केलं गेलं, कुठल्या पद्धतीने या ठिकाणी सुडाचं राजकारण केलं गेलं, कुठल्या पद्धतीने माझ्या कुटुंबाबद्दल त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबद्दल बोललं गेलं आणि या सगळ्या गोष्टी या नगर जिल्ह्याच्या जनतेने पाहिलेल्या आहेत. माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मी फार वेळ घेणार नाही, पाऊसही पडू शकतो, आपल्याला पालकमंत्री साहेबांचं भाषण ऐकायचं. सध्या एकदम फॉर्म मध्ये आहेत साहेब, त्यांचं भाषण गाजायला लागेल, डिमांड वाढली त्यांची फार. पण साहेब तुमची डिमांड जरी वाढली असेल तर तालुक्यात थांबा जरा, तुम्हाला पालकाची जबाबदारी, पालकच फरार झाला तर मुलांनी काय करायचं, त्यामुळे तुम्ही आता इथून हलू नका. या ठिकाणी फार मोठी जबाबदारी माननीय राम शिंदे साहेबांच्या खांद्यावर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, पाण्यावर बोलण्यासाठी, युवकांच्या रोजगारावर बोलण्यासाठी, या सगळे प्रश्न मांडण्यासाठी तुमचा माणूस त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवला जातो. समोरचे उमेदवार म्हणतात की मी तुम्हाला न्याय देणार. 4 वर्ष हा व्यक्ती आमदार म्हणून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आहे. 4 वर्ष माहितीचा अधिकार टाकून पहा, 4 वर्षामध्ये फक्त 4च मिनिटं बोललाय, फक्त 4 मिनिटं. मग जर 2.5 लाख लोकसंख्या असलेला मतदारसंख्या असलेल्या मतदारसंख्याचा विधानसभेमध्ये यांनी मांडणी फक्त 4 मिनिटं केली तर 18 लाख मतदारसंख्येची या ठिकाणी लोकसभेमध्ये मांडणी कशी करणार याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. कशाला आमदार होतात, कशाला खासदार व्हायचं? मजा करण्यासाठी, खंडणी गोळा करण्यासाठी, पोलीसच्या माध्यमातून लोकांना त्रास देण्यासाठी, जमीन बळकावण्यासाठी का समाजसेवा करण्यासाठी? याचं उत्तर समोरच्या उमेदवारांनी दिलं पाहिजे. कोण दूरचा आणि कोण नगरचा हे लोकांना घेणं देणं नाही. लोकांनी दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी तुलना करावी एवढीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
कर्जत जामखेडसह नगर जिल्ह्याच्या मतदारानं सुजय विखे खासदार करण्याचा चंग बांधलाय. युती सरकारच्या काळामध्येच या भागाचा खऱ्या अर्थानं विकास झाल्याचे पालकमंत्री राम शिंदे म्हणाले आहेत. मोदी सरकारच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार असताना 15 वर्ष सत्तेमध्ये असताना देखील कुकडी पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाहीये. एवढंच नाही तर कर्जत तालुक्याच्या प्रकल्पासाठी तरतूद असताना 20 वर्ष या भागामधील पाणी पळवून पाण्यासाठी तरसायला लावणाऱ्या आघाडीलाच घरी बसवा. युतीच्या काळामध्ये नगर जिल्ह्याचा रखडलेला विकास कामाचा रथ सुरू झालाय.
दरम्यान जिल्ह्यामधील खेड्यांमधील अंतर्गत रस्ते पक्के झाले, विविध विकास कामांसाठी निधी आणलाय. 5 वर्षामध्ये विकास कामं केली म्हणून जनतेला विखेंना निवडून देण्यासाठी हक्कानं सांगतोय. विखे हे सर्वसामान्यांची जाण असणारे उमेदवार आहेत, असंही शिंदे यावेळी म्हणाले आहेत.
आता विरोधकावर प्रचार करावा की नाही करावा, खरं तर वास्तविक पाहता विरोधक प्रचारामध्ये प्रचार करत असताना जे काही प्रचारार्थी आहेत ते पूर्वाश्रमीचे विका घराण्याचे लाभार्थी आहेत. आम्ही तुमचे लाभार्थी नाहीत, पण प्रचार करते आहोत. त्यामुळे तसंही तुम्ही जाहीर केलंय अगोदर 2 टप्प्यात तुम्ही प्रचार केला. जशी तुम्हाला भाजपची गरज होती तशी आम्हाला तुमची गरज होती. सावड बरोबर झाली. दोघांना एकमेकाची गरज असल्याशिवाय चेअरमन मेळ खाते का? त्यामुळे बरोबर झालंय आता. त्यामुळे सुजय विखेंनी ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातला मीडिया, देशातला मीडिया, हार्दिक पटेलचा प्रवेश झाला तो दाखवला नाही, पण सुजय विखेचा दाखवला. स्टेट न्यूज झाली, नॅशनल न्यूज झाली, इंटरनॅशनल न्यूज झाली. आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक आपली लोकसभेची चर्चेत आली. लोकसभेच्या चर्चेत आल्याच्या नंतर आपण अतिशय नियोजनबद्ध या निवडणुकीला सामोरं जात असताना उमेदवारांनी देखील त्यामध्ये अतिशय कसबीने त्यांची प्रचाराची खूबी देखील अतिशय चांगली आहे. लोकांमध्ये पोहोचायचं, लोकांमध्ये डायरेक्ट थेट उमेदवारी न करता लोकांच्या सेवेसाठी त्यांनी वेळ दिला. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांना त्यांनी मदत करण्याची भूमिका ठेवली. सर्व प्रश्नांची जाणीव करून घेतली. शेवटी लोकशाहीमध्ये उमेदवारी करत असताना प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे, प्रश्नाला न्याय देता आला पाहिजे, लोकांना वेळ देता आला पाहिजे. प्रश्नाची जाणीव असल्याखेरीज आपण लोकप्रतिनिधित्व करू नये किंवा केलं तरी त्याचा फारसा उपयोग होत नाही, असा अनुभव आता समोरच्या उमेदवाराला येऊ लागलेला आहे. अचानक आल्याच्या नंतर कसा कार्यक्रम होतो ते त्यांना आता काही समजून उमजून राहिले नाही, पूर्ण अवमेळ झालेला आहे. आपली अतिशय नियोजनबद्ध प्रचाराची प्रक्रिया अतिशय पुढे पुढे जात असताना दिसते. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला आले त्याच दिवशी आपण निवडणूक जिंकल्याचं म्हणा. पंकजाईंच्या हस्ते पुन्हा एकदा त्या अमृतलिंगचा नारळ 2 महिन्यापूर्वी फोडला, पुन्हा कामाला सुरुवात केली. म्हणजे आपल्याला किती सापत्नेपणाची सरकारने वागणूक दिली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जलयुक्त शिवार अभियान असेल, कितीतरी योजना अशा सांगता येतील. योजनेत आता काही जात नाही, पण तुम्हाला सांगतो, खर्डा सुजय दादा हा खर्डा भाग म्हणजे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी महायुतीचा बालेकिल्ला आहे. इथं भले भले आले पण कोणाला काहीच झालं नाही. आणि एवढं मताधिक्य असतं हे कधीच मत तुटत म्हणजे कमीच पडत नाही. आणि तसंही आमची फक्त खालच्या निवडणुका झाल्यानंतर एकमेकाच्या विरोधात उभा राहते. आता रवीच्या विरोधात ते वजनात होते. हे इथंच जोड आहे, म्हणजे काही अडचण नाही. सगळे जागेवर माणसं आहेत. म्हणजे परत निवडणुकीला खालच्या निवडणुकीला एकमेकाच्या विरोधात लढते, पण वरही कार्यक्रम करत नाही. गेल्या वेळेस संजूच्या विरोधात सुभाष भाई जायभाय लढले. ते दोघं कसे एका मागे एक बसले का ना? आता जिल्हा परिषदेला केलं का नाही असं त्यांनी? तेव्हा अडचणच नाही काय. कोण परत निवडून आणू आता आपल्याबरोबर आले तर आपलं काम आहे निवडून आणायचं. आपण 3 पॅनल केले तरी आपले तिन्ही पॅनल जिंकले. खरड्यात किती 3 पॅनल होते का नाही? बरोबर आहे ना? संजूचा वेगळाच, रवीचा वेगळाच आणि तुझा वेगळाच, पण तिन्ही पॅनल आपण ठरवून केले का नाही? सुजय दादाला ही माहिती पाहिजे. 3 पॅनल झाले आमचे, पण तिन्ही बी 17ची 17 जागा आमच्या झाल्या. सर्कलमध्ये पडणार नाही जिल्ह्यामध्ये. आणि आमची ही जनता अतिशय सुज्ञ आहे. अहो हे काँग्रेस राष्ट्रवादी नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहत नाही 23 तारखेला. त्याचं कारणच आहे, सगळे माणसं आपल्याकडे निघालेत आता. कोणी थांबायला तिकडे तयार नाही, कोणच थांबायला तयार नाही. जयदत्त क्षीरसागर कोणाचा प्रचार करतात? माजी मंत्रीत ना राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि आमदार कोणत्या पक्षाचे आहेत? ते कोणतरी इकडे प्रचाराला येणार आहेत, मला त्यांना तिकडचं सुई शिवाजरा म्हणणं ते दंड पाडायला इकडे कुठे निघाले. आणि ते हे जयकुमार गोरे कोणाचा प्रचार करतात? आमदार मान खटावचे, पृथ्वीराज चव्हाणांचे खास राईट हँड रणजित सिंह निंबाळकरांचा प्रचार करतात. आणि आपले मंडलिक म्हणून पण शिवसेनेचे उमेदवार आहेत कोल्हापूरमध्ये, माझ्या अगोदर गृहराज्यमंत्री होती सतेज बंटी पाटील, ते प्रचार कोणाचा करतायत? आमदार काँग्रेसचा आहे, प्रचार शिवसेनेचा आहे. आता तुम्ही सांगा, 1 झाला, 2 झाला, 3 झाला, हे 3-3 माणसं त्यांच्या पक्षात असून आपल्या कामं करते, तरी त्यांना पक्ष काढू शकत नाही. राधाकृष्ण विखे पाटला सहित काढू शकतात का? उमेदवार आपला आहे ना, नाही? त्यामुळे ह्याच्यावर अंदाज घ्या तुम्ही काय परिस्थिती आहे, महाराष्ट्राची परिस्थिती काय लक्षात घ्या. त्यामुळे अवघड परिस्थिती झालेली काँग्रेस राष्ट्रवादीची आणि तसेच सर्वेचे रिपोर्ट सगळे आपल्या बाजूने आलेले आहेत. त्यामुळं ही निवडणूक तुमच्या आमच्या हिताची, भविष्याची, उज्ज्वल परंपरेची, विकासाची आहे, आपल्या देशाच्या संरक्षणाची आहे. आपला देश सुरक्षित राहिला पाहिजे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान आपल्याला करायचंय, त्या खुर्चीवरती पुन्हा एकदा विराजमान करायचंय. या सगळ्या दृष्टिकोनातून आपले सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपले उमेदवार अतिशय सालस आहेत, सुसंस्कृत आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत, न्यूरोसर्जन आहेत आणि पार्लमेंटमध्ये गेल्याच्या नंतर ज्या गोष्टीची गरज आहे, इंग्रजीवर हिंदीवर प्रभुत्व असलेले उमेदवार आहे. आणि मग आपले प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या जशा उमेदवाराची आवश्यकता आहे तसा आपला उमेदवार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय. आणि म्हणून कर्जत जामखेड हा आपला मतदारसंघ.
गणेश राठोड, C 24 तास, अहमदनगर.